सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
नुरवी पुरवी
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नखचित परात गौरी कुंभरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, चिंचळीत मुकुट शोभतो भरा, रुणझुणते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सजना, संकष्टी पावावे निर्वावी रक्षावे सुरनर वंदना. जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती.
देव जय
जय देव जय देव. लोटांगण वंदिन चरण, पाहिन पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळीन म्हणे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव.
विद्या द्रविणं
कायेन वाचा बुद्ध्यात्मना वा कर्तृ स्वभावात् करोमि यद्यत् सकलं नारायणाय समर्पयामि.
अच्युतं केशवं नारायणं
कृष्ण वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती
मोरया.
एक ससा होता आणि एक कासव होतं. त्यांच्या दोघांना रेस लावायची होती. त्यांनी रेस लावताना ससा पुढे जात असतो, कासव हळू चालत असतो. ससा उड्या मारत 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 पुढे गेला आणि त्याला एक झाड दिसलं. त्याच्याजवळ गेला आणि ते फुलाचा वास घेतला आणि त्याला झोप आली. त्याने झोपला आणि परत कासव हळूहळू हळूहळू आलं. मग ससा ना त्याच्या पुढं हळूहळू गेला. मग ससा त्या झाडाच्या मागे लपला. कासव दुगू दुगू चालत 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 त्या डोंगरावर गेला.
आणि तो ससा मागच राहिला. तर परत ससा म्हणतो की कासव कसं काय पुढे गेला, मी तर मागच राहिलो. म्हणून तो असं उड्या मारत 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 त्या डोंगरावर गेला आणि परत कासवला शबासकी दिली. मग तो ससा विचारत पडला की मी कसं मागं राहिलो, कासव पुढं गेला म्हणून. त्यांनी कासवला म्हणला की कासव, तू कसं काय पुढे गेला म्हणला. कासव म्हणतं, तू तर मागच राहिलेला, तू तर झाडाच्या मागे लपलेला, मी गेलो पुढं, तू मज्जा करत होता. धन्यवाद.
शाबास, मस्त सांगितलं का.